यानंतर महाराष्ट्र प्रदेश सरचिटणीस महिला आघाडी अपेक्षाताई कार्यकर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी यांना विनंती करतो की त्यांनी आजच्या या सभेला आपले विचार व्यक्त करायचे आहेत महाराष्ट्राचं आराध्य दैवत राजे शिवछत्रपती यांना प्रथम नतमस्तक होतीये आपल्या सर्वांचं लाडकं नेतृत्व आदरणीय आमदार भरत शेठजी गोगावले साहेब या ठिकाणी उपस्थित असलेले चंद्रकांतजी कळंबे साहेब भारतीय जनता पक्षाचे आमचे भागवत साहेब आमचे तालुका अध्यक्ष राष्ट्रवादीचे वेटोबाजी पार्टे आमचे कर्नल साहेब आमचे आत्ताच घणाघाती असं भाषण सगळ्या सगळ्यांनी आपण ऐकलं ते आदरणीय कोकरेजी महाराज आणि व्यासपीठावरील सर्वच मान्यवर तसेच शिवसेना भाजपा राष्ट्रवादी आर पी आय सर्व घटक आमच्या पक्षाचे सर्व कार्यकर्ते पदाधिकारी आणि जमलेल्या माझ्या सर्व महिला आणि बंधू भगिनींनो खर तर एकशे चौऱ्याण्णव महाड विधानसभा मत या निवडणुकीसाठी आपण सर्वजण सामोरे जातोय आपल्याला भरतसेठ हे काय आहेत आणि ते काय करू शकतात हे नवीन कोणालाही सांगण्याची गरज नाही आहे एखाद्या छोट्या मुलाला विचारलं तरी तो सुद्धा सांगू शकतो अशा प्रकारचं काम आपल्या आहे सर्वच जण म्हणतात की आमचे शेठ मंत्री झाले पाहिजेत लाल दिवा आला पाहिजे हे मला सुद्धा अतिशय मनापासून वाटते पण त्याही पेक्षा चार पावलं पुढे जाणं जाऊन काम करणार असं आपलं नेतृत्व आहे मंत्री मंत्री हा नुसतं देखावा झाला दिवा आपण म्हणतो लाल दिवा लाल दिवा पण त्याच्यापेक्षा चार पावलं पुढे जाऊन काम करणारे आपले आमदार आहेत आपण सर्वजण पाहतोय की गोरगरीब जनता खेडोपाड्यातली जनता आधी सकाळी मला वाटते उजडत पण नसेल तर शेठच्या घरातली गर्दी ही आपल्या सर्वांना द्यात आहे ते का जातात सर्वसामान्य जनता लोक शेठकडे का जाते तर त्यांचे सगळ्या प्रकारचे प्रश्न हे सोडवणारं एकमेव नेतृत्व आपलं शेट आहेत वेगवेगळ्या माध्यमातून मग कुठलाही प्रश्न असो शेठकडे जावं आणि शेठनी तो सोडवावा अशा प्रकारचं हे समीकरण झालेलं आहे आज या ठिकाणी माझ्या असंख्य महिला या ठिकाणी उपस्थित आहेत मगाशीच महाराज बोलले शेठ ही निवडणूक आपल्या हातामध्ये नाही आहे तर ही जनतेने घेतलेली आहे आणि ती गोष्ट खरी आहे माझ्या माय माऊली आहेत इथे महिला आहेत महिलांना माहिती आहे की अनेक योजना हे सरकार एकनाथजी शिंदे साहेब आपले मुख्यमंत्री आहेत त्यानंतर आपले खासदार आदरणीय तटकरे साहेब आहेत आदितीदाई आहेत आणि आपले शेठ आहेत हेच आपले स सर्वांचे गरीब गोरगरिबांचे प्रश्न खेडोपाड्यातले सर्व प्रश्न हेच मंडळी सोडवणार आहेत आज आपण पाहतो की लाडकी बहीण योजना ही सर्वांना माहिती झालेली आहे एखाद्या छोट्या मुलाला विचारलं तरी माहिती आहे मग याचं याच कारण काय तर ही योजना सर्व स्तरातल्या लोकांनी सर्व महिला या योजनेचा लाभ घेत आहेत याच्यामध्ये कुठेही दुजाभाऊलेला ठेवलेला नाहीये की फक्त आमच्या महिलांसाठी आहे तुमच्या महिलांसाठी नाही असं आपल्याला कुठे पाहायला मिळालेलं नाही तर सर्व महिला माझ्या माहितीप्रमाणे दोन करोड चाळीस लाखाच्या वर महिला या योजनेचा लाभ घेत आहेत महिलांना अगदी थेट त्यांच्या हातामध्ये हे आर्थिक सहाय्य या सरकारने दिलेलं आहे याच्यासारख्या अनेक योजना आहेत आपण एस टीने प्रवास करतो आपल्याला माहित आहे की प्रवास करताना पहिले आपल्याला पूर्ण तिकीट भरावं लागत होतं पण आता जर आपण पाहिलं तर फक्त पन्नास टक्केच आपल्याला त्या ठिकाणी पैसे द्यावे लागतात आणि अशा अनेक योजना आहेत अगदी मुलगी जन्माला आल्यापासून ते अगदी तिच्या शेवटच्या क्षणापर्यंत या सरकारनी महिलेची सोय केलेली आहे महिलेंचा विचार केलेला आहे आणि आपले लाडके आमदार हे त्याच्यामध्ये एक महत्त्वाचा घटक सरकारमध्ये एक महत्त्वाचा घटक आहेत आताच महाराज बोलले की नुसते तालुक्यापुरते नाहीत या मतदारसंघापुरते नाहीत रायगड जिल्ह्यापुरते नाहीत तर एक महाराष्ट्राचं आणि देशाचं एक नेतृत्व आपले शेठ आहेत आपल्याला एक अभिमान येतो की आपल्या सारखं नेतृत्व संपूर्ण देशामध्ये आपण टी व्हीला कधी पण पाहत असतो की शेठची मुलाखत असते मग ती वेगवेगळ्या प्रश्नांवर शेठ त्या ठिकाणी एक खंबीरपणे एक चांगलं नेतृत्व म्हणून त्या ठिकाणी उत्तर देत असतात निश्चितच पुन्हा एकदा मी सर्वांना नम्र विनंती करते की आपलं मोदी सरकार आणि आपले शेठचे हात मजबूत करण्यासाठी सांगण्याची तर गरज नाहीच आहे ही संपूर्ण जनता ही उपस्थिती आपल्याला दाखवून देते की शेठचा विजय हा निश्चित आहे पुन्हा एकदा कळकळीची तुम्हाला विनंती करते की आपला माणूस आपला माणूस आपले शेठ हे येत्या वीस तारखेला आपण घरातून निघायचं आहे थेट आणि एकच लक्षात ठेवायचं आहे काय बरंच शेठ एवढंच लक्षात ठेवायचं आहे मी फार बोलत नाही कारण बरेच वक्ते आहेत सर्व माझ्या महिलांना एकच नम्र विनंती करते वीस तारखेला आपली घरातली सगळी कामं बाजूला ठेवा उठा आंघोळ करा देवाला नमस्कार करा आणि डायरेक्ट मतदान केंद्रावर जाऊन आपलं अमूल्य असं मत आपल्या देशाच्या विकासासाठी आपल्याला द्यायचं आहे आणि आपल्या शेठसाठी आपल्याला एवढं करायचं आहे एवढं निश्चित सांगते आणि थांबते जय हिंद जय महाराष्ट्र धन्यवाद कार्यक्रम मॅडम यानंतर रायगड जिल्ह्याचे माजी सैनिक का, कल्याणकारी संस्थेचे अध्यक्ष सन्माननीय किशोरजी मोरेसाहेब यांना विनंती करतो की त्यांनी आपले अगदी कर्नल याने फक्त दोनच मिनिटांमध्ये आपले विचार व्यक्त करायचे आहेत वेळ होतो डायरेक्ट